नमस्कार, माझे नाव प्रणव संदीप जगताप. मी इयत्ता चौथीत नवीन मराठी शाळेत पुणे जिल्ह्यात शिकतो व आज मी तुम्हाला या गणपतींची माहिती सांगणार आहे. पहिलं मी हा वरचा गणपती बुक केला होता. नंतर मी दिलीप दारवेकर सरांच्या कार्यशाळेमधून कार्यशाळा बघितली व मी त्या दिलीप दारवेकर सरांच्या मागच्या वर्षीचा व्हिडिओ, मागच्या वर्षीच्या गणपती बनवण्याचा व्हिडिओ व या वर्षीचा गणपती बनवण्याचा व्हिडिओ बघितला. तेव्हा मी हा शाडू मातीचा गणपती बनवला. नंतर मी त्या गणपतीला रक्षाबंधनच्या राख्यांचे आभूषण केले, आभूषण लावले व नंतर मी हा उंदीर बनवला व आज मी हा मोठा उंदीर बनवला. हा छोटा गणपती मी शाळेत बनवला आहे. नंतर मी हा गणपती बनवला. हा वरचा बियाणांचा गणपती बनवण्यासाठी मी भोपळ्याची बी, कारल्याची बी, घोसावळ्याची बी व दोडक्याची बी वापरली आहे आणि सीताफळ व पालक आणि लाल बिया भेंडी आणि गवारीच्या आहेत. या सर्व बिया मी हा गणपती बनवण्यासाठी वापरला आहे. नंतर मी या झाडांची सजावट केली. या झाडांमध्ये पेरू आहे, पेरूचं झाड आहे व या झाडाला 2 पेरूसुद्धा आले आहेत. पेरूच्या नंतर जांभळाचं झाड आहे. पेरूचं झाड आत्ता सध्या डेंगू आणि चिकुनगुन्याची लक्षणं आहेत व पेरू रक्तातील पेशी कमी होतात. ते वाढवण्यासाठी किवीपेक्षा पेरू हे फळ जास्त उपयुक्त ठरते असे संशोधनातून सिद्ध झाले आहे. व जांभळाचं झाड शुगरसाठी चांगले असते व सीताफळाचं झाड अस्थमा रुग्णांसाठी चांगले असते. व नंतर मी आंब्याचं झाड लावलं आहे. आंब्याच्या झाडांची पानं आपण शुभकार्यासाठी वापरतो. आणि आंब्याच्या मागं बेलाचं झाड आहे. बेलाचं झाड आपण बेलाचं झाड खोकल्याच्या बेलाच्या झाडाच्या पानांनी खोकल्याची औषधंसुद्धा बनवतात व बेलाचे पानं महादेवाला सुद्धा वाहतात. व बेलाच्या मागं चिक्कूचे झाड आहे. चिक्कूमध्ये विटॅमिन सी असते व चिक्कूच्या मागे लिंबाचे झाड आहे. लिंबू आपण स्वयंपाकात वापरतो व लिंबात सुद्धा विटॅमिन सी असते. नंतर मी मनी प्लांटसुद्धा ठेवले आहे. मनी प्लांट हे घरात ठेवणे हे चांगले असते. विसर्जनानंतर मी या बिया माझ्या शाळेत व बाबांच्या शाळेत देणार आहे व बियांच्या वाफे तयार करणार आहेत व या बियाणांच्या वाफे तयार करणार आहेत. व नंतर मी या झाडांच्या नंतर विसर्जनानंतर मी ही झाडं याच्यातली काही झाडं माझ्या शाळेत देणार आहे व काही झाडं बाबांच्या शाळेत व काही झाडे गावाला देणार आहे. व झाडे का लावावीत? कारण बेंगलोरमध्ये नुकतीच एक घटना घडली आहे. लोकांना पिण्यासाठी बेंगलोरमध्ये पाणी नव्हते. जर त्यांनी अशी झाडे लावली असती तर अशी अवस्था आता त्यांची नसती. व शाडू माती पाण्यात विरघळते म्हणून मी हा गणपती या गणपतीच्या घरीच विसर्जन करणार आहे. व शाडू माती पाण्यात लगेच विरघळते व POPची मूर्ती विरघळत नाही, म्हणून मी ही मूर्ती शाडू मातीची बनवली आहे. व नंतर मी शाडू मातीचा गणपती का बनवावा? कारण फळे शाडू मातीचा गणपती बनवल्याने खरोखरच चालत आलेला पाना फुला फळांचा बनलेला शाडू व निसर्गातील मातीचा बनलेला नैसर्गिक गणपती बसेल व झाडे व हे व झाडे झाडे का झाडे व झाडे, फुले व फळे ही मातीतूनच येतात व या झाडा फळा फुलांनी मातीची पूजा करण्याचा हा सण ठरेल व धन्यवाद.